उपसभापती राजू पाटील आरू, ज्यांनी अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन केलं, असे भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष बालाजी पाटील, त्यांचे सहकारी सुनीलजी शिकारे, त्यांना सहकार्य करणारे विजयजी बोरकर, बबनराव मामा, प्रकाशजी शिकारे, धनंजय पाटील, गजानन पाटील आरू, सगळे सहकार्य करणारी मंडळी, गावकरी बंधूंनो, आणि पंचवीस किलोमीटरचा प्रवास करून आमच्या सोबत आलेले भूमिपुत्राचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्या चिमुकल्यांनी या पदयात्रेची शान वाढवली, असे सर्व वारकरी शिक्षण संस्थेचे कोठ्याचे चिमुकले, उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या मित्रांनो, आपल्याला कल्पना असेल की ही पदयात्रा आपण का काढत आहोत. माहित आहे का ही पदयात्रा कशासाठी आहे? माहित आहे का? मित्र माझे उभे तिकडं रोडच्या पलीकडल्या साईडला, तुम्हाला माहित आहे का ही पदयात्रा कशासाठी येत? मित्र हो, ज्या भागामध्ये आपण राहतो त्या भागामध्ये आपले बाप, आपले आजा, आपले पणआजा हे सगळेच्या सगळे शेतकरी होते आणि आजही आपला उदरनिर्वाह शेतीवरती चालतो. म्हणजे कोणाच्या अंगात कोणतेही कपडे असतील, तुम्ही दिसत असाल सुटाबुटात, पण तुमच्या बुडात जाऊन जर पाहिलं तर तुमचा मुख्य व्यवसाय शेती आहे आणि या शेतीवरती प्रचंड मोठं संकट आलेलं सध्या तुम्ही पाहत आहात. आपण सोयाबीन बेल्ट मध्ये राहतो. त्या सोयाबीन बेल्ट मध्ये मित्रांनो, एकरी चार पोते, पाच पोते, सहा पोत्याच्या वर सोयाबीन झाली नाही. आणि आज आमच्या सोयाबीनचा भाव चार हजार बेचाळीसच्या वरती येऊन टेकला. सोयाबीन जर पाच पोते झाली असेल तर आमच्या हातामध्ये केवळ वीस ते बावीस हजार रुपये यायला लागले आणि खर्च जर आम्ही काढला तर आमचा खर्च सत्तावीस, अठ्ठावीस, तीस हजारापर्यंत चालला. मग आधबट्ट्याची शेती आम्हाला किती दिवस करायची? उत्पादन खर्च हा आमच्या उत्पन्नापेक्षा जास्त व्हायला लागला. आणि याचं कारण जर काही असेल तर सरकार सातत्यानं बाहेर देशामधून सोयाबीन, सोया तेल आणि सोया पेंड आयात करत आहे. तुम्हाला कदाचित माहित नसेल, या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये सरकारनं एक लाख सदुसष्ट हजार मेट्रिक टनाची आयात केलेली आहे, जी भारताच्या इतिहासामधली सगळ्यात मोठी आयात आहे. दोन हजार बावीस पेक्षा सतरा टक्क्यानं या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये केंद्र सरकारनं आयात केलेली आहे. मग आमच्या सोयाबीनचे रेट, आमच्या सोयाबीनचे भाव कसे वाढतील? हे जर याच पद्धतीनं चाललं तर येणारा काळ तुम्हाला सुद्धा आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. बंधूंनो, जी तूर गेल्या पंधरा ते वीस दिवसाच्या आधी तेरा ते चौदा हजार रुपये क्विंटल आमच्या मार्केटमध्ये विकली जात होती. त्या तुरीचा भाव पाच हजारापासून सुरू झाला आणि सात हजारावरती तूर येऊन थांबले. कापसाचंही तेच झालं. ज्या शेतकऱ्यांनी कापूस लावला, गेल्या वर्षी साडेआठ हजारापर्यंत असणारे कापसाचे भाव सहा हजाराच्या आत आले. मित्र हो, सरकार कुठलाही असो, पक्ष कुठलाही असो, जो तुमच्या जीवावरती उठेल त्याच्या विरोधात आपण उठलं पाहिजे, ही विनंती करायसाठी आपल्याला आलो. ही विनंती करायसाठी आपल्याला आलो. मत मागायसाठी, मताचा जोगवा मागायसाठी आलो नाही. आम्ही जे पंचवीस किलोमीटर चालत आलो आणि उद्या पंधरा किलोमीटर पुन्हा चालणार आहे आणि त्या ठिकाणी माती मोल विकली जाणारी आमची सोयाबीन, त्या सोयाबीनची आपल्याला होळी करायची आणि सरकारला इशारा द्यायचा की या पद्धतीनं सरकार जर वागत असेल तर शेतकरी आता स्वस्त बसणार नाही आणि ही शपथ तुम्हाला घ्यावी लागेल. सरकार तुम्हाला मारायला उठलेलं आहे, सरकार तुम्हाला जिवंतपणे मारणार आहे. आजही शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. कर्जाचा डोंगर शेतकऱ्यावरती चढायला लागला, पण आम्ही बोलत नाही. का बोलत नाही हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. मित्र, पश्चिम महाराष्ट्रात जर आम्ही गेलो, कांद्याचे भाव जर पडले तर घरातलाही मंत्री हसला तर त्याच्या गाडीवरती कांदे फेकले जातात आणि त्याची गाडी अडवली जाते. मग आम्ही कुठली वाट पाहतो? ज्या परिवारातलं लेकराचं शिक्षण शेतीवरती अवलंबून आहे, ज्या परिवारातल्या मुलीचं लग्न शेतीवरती अवलंबून आहे, ज्या परिवारातल्या वयोवृद्धांचं आरोग्याची काळजी ही फक्त शेतीच्या पैशातून घेतली जाते, मग आम्ही मुके किती दिवस बसणार आहोत? अरे तसंही मारायला बसलं सरकार तर मग गोळ्या खाऊन मरू ना, सरकारच्या गोळ्या खाऊन मरू, अन्यथा दुसरा पर्याय नाही. विजेच्या बाबतीत या ठिकाणी माझा सत्कार आपण केला. बंधूंनो, परिस्थिती किती विदारक आहे. महाराष्ट्रामध्ये सरकारनं दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केली आणि सरकार म्हणते आम्ही वसुली करणार नाही, परंतु आपली जर डीपी जळाली तर बिल भरल्याशिवाय आम्हाला डीपी मिळत नाही, ही वास्तविकता आहे. मग आमदारांना फोन करू द्या, खासदारांना फोन करू द्या, पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना फोन करू द्या, महावितरणवाले काही समजायला तयार नाही. मग ही वसुली नाही तर काय? मित्र, बाजूच्या तेलंगणा राज्यामध्ये शेतकऱ्यांना चोवीस तास वीज दिली जाते आणि तीही मोफत वीज दिली जाते, मुबलक वीज दिली जाते. बाजूच्या कर्नाटकामध्ये मोफत आणि मुबलक वीज दिली जाते शेती पंपासाठी. आंध्रमध्ये शेती पंपासाठी मुबलक आणि मोफत वीज दिली जाते, परंतु महाराष्ट्रामध्ये आम्हाला आठ तास वीज दिली जाते, आठ तास. आणि आठ तासामध्ये फ्यूज जातो, कोणाची डीपी बदलायची असते, कोणाचा तार तुटतो, मोठ्या मुश्किलीनं तीन ते चार तास आम्हाला लाईन मिळते, तीन ते चार तास. शेतकऱ्यांना जगायचं कसं? पूर्णपणे सरकार आमच्याकडे डोळे झाक करायला लागलं आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा शेती पंपाला मोफत तर वीज मिळालीच पाहिजे. पैसे भरण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही, परंतु मुबलक वीज मिळाली पाहिजे. आमचा शेतकरी जिथं मागेल तिथं वीज मिळाली पाहिजे. अत्यंत विदारक परिस्थिती शेतकऱ्याची या सरकारनं करून टाकलेली. जेव्हा जेव्हा सरकार शेतकऱ्याच्या विरोधात वागेल, सरकार शेतकऱ्यावरती अन्याय करेल, माझी आपल्याला शेतकरी म्हणून, शेतकऱ्याच्या पुत्र म्हणून, शेतकऱ्याच्या पोटचे म्हणून आपल्याला विनंती राहील की आपण बाहेर निघलं पाहिजे.
आपल्या प्रश्नावरती आपण बोललं पाहिजे. आपण मूग गिळून जर असेच बसलो तर येणारा काळ अत्यंत भयानक असणार आहे, अत्यंत भयानक असणार आहे. माझी विनंती आपल्याला, पक्षाचं काम करा, कोणी परंतु आपल्या जमिनीशी, ज्या जमिनीनं आम्हाला जगवलं, आमच्या परिवाराशी इमान ठेवा की जेही सरकार असेल, जोही नेता असेल, जो शेतकऱ्याच्या विरोधात असेल, शेतकऱ्यावरती अन्याय करेल, त्याच्या विरोधामध्ये आपल्याला येत्या काळामध्ये पेटून उठायचं, एवढी विनंती करायसाठी आपल्याला आलो. उद्या आपण सोयाबीन घेऊन चाललो, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार, निवेदन देऊन सोयाबीनची होळी करणार, परंतु तरीही येत्या पंधरा जानेवारी पर्यंत जर सोयाबीन पाच हजाराचा टप्पा नाही ओलांडला तर पंधरा जानेवारीला आपल्याला पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरायचं. आणि माझी विनंती राहील तुम्हाला, विशेष करून रिठदवासियांना, पक्षाचे कपडे काढून फेकून द्या. शेतकऱ्यावरती जर अन्याय होत असेल तर आपण बाहेर निघलं पाहिजे. आणि पंधरा जानेवारी पर्यंत आमच्या सोयाबीनला जर पाच हजार रुपये भाव नाही मिळाला तर संपूर्ण जिल्हा चक्का जाम आंदोलन आपल्याला करायचं. ही या ठिकाणी मी गजानन महाराजाच्या साक्षीनं आपल्याला हाक देतो. जर आपण शेतकऱ्याच्या पोटचे असाल, शेतकऱ्याची जाणीव असेल, शेतकऱ्याची कळकळ असेल, तर येत्या काळामध्ये तुम्हाला बाहेर पडावं लागेल. तुमचे प्रश्न तुम्हाला मांडावे लागतील, तुमच्या अडचणी तुम्हाला मांडाव्या लागतील. ते कोणी असो, सरकारमधला मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, आमदार असो, खासदार असो, ते कोणी असो, पक्ष कोणताही असो, जर शेतकऱ्याचा प्रश्न धसाच लागत नसेल, शेतकऱ्याचे प्रश्न सुटत नसतील, तर मला या ठिकाणी गजानन बाबाची शपथ घेऊन तुम्ही एक हाक द्या की यानंतर शेतकऱ्याचे जर प्रश्न सुटत नसतील तर पंत आम्ही तुमच्या सोबत वर हात करा.
हा जिल्हा पूर्णपणे चक्का जाम पंधरा जानेवारीला भूमिपुत्राच्या वतीनं करू. या ठिकाणी एवढंच बोलतो. आपण रिठदवासियांनी अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. सकाळी सगळ्यांना विनंती करतो की साडेसात वाजता पुन्हा पदयात्रेला सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणून पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आपल्याला निघायचं ही विनंती या ठिकाणी करतो. याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भूमिपुत्र.
धन्यवाद पंत गगनरावजी अहमदाबादकर जिथे कुठे असेल त्यांना विनंती आहे की त्यांनी मंचावरती यावं. ओके, उपस्थित सर्व मंडळींना विनंती आहे की आपली सर्वांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी बालाजी पाटील यांच्या वतीने, भूमिपुत्राच्या वतीने करण्यात आलेली आहे. सर्वांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी आग्रहाची विनंती. धन्यवाद. आपण शांतपणे बसल्यास गजानन महाराजांच्या रेस्टॉरंटकडे जेवणाची मंगल कार्यालयाकडे व्यवस्था करण्यात आलेली आहे. मुर्डेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरती समोर गजानन महाराजांच्या सभागृहामध्ये जेवणाची व्यवस्थित आहे व्यवस्था आहे. कृपया सर्वांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये. आपण आलात, शांत चित्ताने बसलात आणि आपल्याच बाबतीतलं आमचं मत आपण जाणून घेतलं, त्याबद्दल मी सर्वांच्या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भूमिपुत्र, जय गजानन.